बहुजन कामगार संघटनेतर्फे समाजसुधारक लोककवी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या संघर्षमय जीवनावर प्रकाश टाकण्यात आला. तसेच त्यांच्या कार्यकरणीतून प्रेरणा घेऊन सामाजिक न्यायासाठी लढण्याचा निर्धारही करण्यात आला.
जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ असलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला जयंतीनिमित्त बहुजन शक्ती कामगार संघटनेच्या वतीने संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा बनकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. समाज सुधारक अण्णाभाऊंच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या विचारांना समाजात रुजवण्याचा निर्धार कृष्णा बनकर यांनी व्यक्त केलाय. या कार्यक्रमादरम्यान संघटनेच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली. बहुजन शक्ती कामगार संघटनेच्या सचिवपदी राजू त्रिभुवन, उपाध्यक्षपदी योगेश हिवराळे यांची नियुक्ती करण्यात आली असून संघटनेच्या कार्यात नवचैतन्य निर्माण होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी संघटना संपर्क प्रमुख राजू हिवराळे, संतोष गायकवाड, अशोक लाहोट, श्रावण मिसाळ, सुभाष दाभाडे, माणिक सौदे, समाधान वारे, अजय चव्हाण, रवी शेजूळ, राजू मिसाळ, अजय तुपे, राकेश त्रिभुवन, किशोर मगरे यांच्यासह संघटनेचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.